श्री स्वामी समर्थ. आज आपण डोसा बनवणार आहोत. एकदम जसा पेपर डोसा असतो ना त्याच पद्धतीने एकदम कुरकुरीत असा डोसा बनवणार आहोत. पण या आपल्याला डोशासाठी अगोदर पूर्वतयारी कोणतीही करायची गरज लागत नाही. फक्त अर्धा तासामध्ये हे डोसे आहेत ते मस्त कुरकुरीत पेपर डोशासारखे तयार होतात. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery आणि ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला मस्त असा हा कुरकुरीत पेपर डोशासारखा डोसा तयार झालेला आहे. आता हा डोसा व्यवस्थित असा पसरवता यावा किंवा मग तव्याला चिटकू नये यासाठी सुद्धा मी टिप्स सांगितलेले आहेत आणि डोसा कुरकुरीत करण्यासाठी सुद्धा मी टिप्स सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला आता जी डोशासोबत खाणारी चटणी असते रेड कलरची ती अगोदर आपण बनवून घेऊया. त्यासाठी मीडियम साईजचा मी रँडमली कट करून इथे कांदा घेतलेला आहे. त्याला तेल टाकून चांगला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा आहे किंवा मग परतून घ्यायचा आहे त्या तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला असा आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे टाकायचं आहे ओलं खोबरं. आता इथे माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी इथे सुकंच खोबरं टाकलेलं आहे. खोबऱ्याचं जे प्रमाण आहे ते थोडं कमीच ठेवावं. एक चमचा एवढे जिरे टाकायचे आणि हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला एक दोन मिनिटांसाठी लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि खोबरं आहे, जिरं आहे ते व्यवस्थित असं परतून झालं की गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची. थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. चला तव्यावरती जे आपण सर्व साहित्य परतून घेतलेलं ते व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता आपण याला मिक्सरमधून वाटून घेणार आहोत, याची चटणी बनवून घेणार आहोत. पण त्यामध्ये आपल्याला तीन चार पाकळ्या एवढ्या लसणाच्या ॲड करायच्या आहेत, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये मी इथे एक दीड चमचा एवढं लाल तिखट टाकणार आहे. हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट आहे ते कमी जास्त करू शकताय. आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याची फाईन अशी आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तर मग तुम्ही बघू शकता इथं मस्त अशी फाईन चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता याच्यावरती लगेच तडका मारून घेऊया. तडका मारण्यासाठी तडका पॅनमध्ये मी दोन पळी एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत आणि दोन सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या टाकल्याच्या नंतर आपल्याला लगेच याला तडका मारून घ्यायचा आहे चटणीवरती. आता तडका टाकून झालेला आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मग तुम्ही बघू शकता रेड कलरची जी चटणी असते डोशासोबत खाण्यासाठी ती तयार झालेली आहे. चला आता आपण डोशाचं बॅटर बनवूया. तर बॅटर बनवण्यासाठी जी आपल्याला रेग्युलर डोसा बनवतो आपण तांदळाचा आणि डाळीचा, त्यासाठी आपल्याला जी पूर्वतयारी करावी लागते ती इथं काहीही पूर्वतयारी करण्याची आपल्याला गरज नाही. इथे मी घेतलेला आहे दीड वाटी एवढा रवा घेतलेला आहे. रवा कोणत्याही साईजचा घ्या, म्हणजे जाड किंवा मग बारीक असतो तो कोणताही घ्या. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं गव्हाचं पीठ टाकायचं आहे, जे आपण चपातीला वापरतो ते. आता इथे माझ्याकडे चण्याचं पीठ नव्हतं म्हणून मी इथे तीन चमचे एवढं डाळवा टाकलेला आहे. जर तुमच्याकडे चण्याचं पीठ असेल तर तुम्ही दोन चमचे एवढे यामध्ये चण्याचं पीठ टाकून घ्या. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची फाईन अशी पूड करून घ्यायची आहे. चला इथे मी फाईन पूड करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी एवढं दही टाकायचं आहे. आता हे जे दही आहे ते आपल्याला अगोदर मिक्स करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये पाण्याची आवश्यकता वाटेल तेवढं यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता माझ्याकडे जे छोटं भांडं आहे मिक्सरचं, जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर तुम्ही भांड्यामध्येच हा रवा बारीक झाल्याच्या नंतर त्यामध्ये दही टाकून त्यामध्ये पाणी टाका आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मग बघू शकता इथं मी पाणी टाकलेलं आहे. थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती तयार करायची आहे. तर मग बघा इथे इथपर्यंत आपल्याला पातळ पाहिजे आहे बॅटर जे आहे ते, आणि आपल्याला याला रेस्ट करत ठेवायचं आहे फक्त. चला वीस मिनिटानंतर हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे आणि रवासुद्धा व्यवस्थित असा फुललेला आहे. आता हे जे बॅटर आहे ते मी पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. म्हणजे जी रव्याची कन्सिस्टन्सी आहे, म्हणजे रवा जो फुलल्यावर मोठा झालेला आहे किंवा मग जाड झालेला आहे त्याचीसुद्धा कन्सिस्टन्सी आहे ते एकदम परफेक्ट डोशाचं जसं बॅटर असतं तशी तयार होईल. तर मग बघू शकताय मस्त असं हे डोश्याचं बॅटर जसं असतं एकदम स्मूथ असं तसं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर तुम्ही जो रवा भिजत टाकलेला आहे तो त्याच भांड्यामध्ये टाका आणि नंतर वीस मिनिटांनंतर त्यामध्ये जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर तसंच ते मिक्सरमधून फिरवून घ्या आणि असं बॅटर तयार करून घ्या. आता हे बॅटर तयार झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला मिक्स करायचं आहे. आता बबल्स येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे सोडा आणि मीठ टाकलेलं आहे ते तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून पुन्हा एकदा फिरवलं तरीसुद्धा जमू शकते. मस्त असं हे बॅटर आहे ते हलकं हलकं असं तयार झालेलं आहे. मस्त असे याच्यावर बबल्स आलेले आहेत. आता हे जे डोशाचं बॅटर आहे ते परफेक्ट असं dosa तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. चला आता आपण dosa बनवूया. तर dosa बनवण्यासाठी आपल्याला जो तवा घ्यायचा आहे, कोणताही तवा घ्या, तो व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती कडकडीत असा तवा गरम झाल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला तेल लावायचं आहे. नॉनस्टिक असो किंवा मग कोणताही तवा असो, आपल्याला तेल लावणं गरजेचंच आहे. व्यवस्थित असा गरम झालेल्या तव्यावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि एखाद्या कॉटन कपड्याने त्याला पुसून घ्यायचं आहे. म्हणजे जी तव्याची हीट आहे, जे तापमान आहे ते कमी होईल आणि dosa आपण जेव्हा टाकतो किंवा मग पसरवतो तो व्यवस्थित असा पसरवला जाईल, अजिबातही त्याचा गोळा होणार नाही किंवा मग चिटकून राहणार नाही. तर मग बघू शकता इथे मी तव्यावरती पाणी शिंपडलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असा पुसून घेतलेला आहे कॉटन कपड्याने. आता आपण dosa पसरवूया. dosa पसरवण्यासाठी आपल्याला जेवढं बॅटरची आवश्यकता आहे ते टाकायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने त्याला पसरवून घ्यायचं आहे. जे काठ आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे पातळ करायचे आहेत आणि जो मधीतला भाग आहे मध्ये तो आपल्याला जाड ठेवायचा आहे. म्हणजे जी गॅसची फ्लेम आहे ती मध्येच लागतं आणि जर तुम्ही तिथेच जर पातळ केला dosa तर dosa आहे तो पटकन असा करपून जाईल आणि साईडने अजिबातही व्यवस्थित असा तयार होणार नाही. आता हे जे dosa पसरवल्याच्या नंतर डोशावरचं जे बॅटर आहे ते कोरडं झाल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेल लावून घ्यायचं आहे किंवा मग तूप लावा किंवा मग बटर लावा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर त्यावरती काहीही लावून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती dosa आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेम जरी केला तरीसुद्धा गॅसची फ्लेम आहे ती तव्यापेक्षा छोटीच असल्याकारणाने आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तवा साईड साईडने करून आपल्याला पूर्णपणे जे काठ आहेत डोशाचे ते सुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत किंवा मग भाजून घ्यायचे आहेत. मस्त असा इथे dosa तयार झालेला आहे. आता dosa जेव्हा आपण टाकतो किंवा मग पसरवतो तव्यावरती तेव्हा सुद्धा आपल्याला जी गॅसची फ्लेम आहे ते आपल्याला हाय फ्लेमच ठेवायची आहे. हाय फ्लेम ठेवूनच आपल्याला हा dosa पसरवून घ्यायचा आहे, कारण इथे आपण रव्याचा dosa करतोय. जर तुम्ही डाळ किंवा मग तांदूळ डाळीचा dosa केला तर त्याला मीडियम फ्लेम केली तरीसुद्धा जमू शकतो, पण जेव्हा आपण rava dosa बनवतो तेव्हा गॅसची फ्लेम आहे ती हायेस्ट ठेवून आपल्याला हा dosa तयार करून घ्यायचा आहे. तर मग तुम्ही बघू शकता किती मस्त परफेक्ट प्रमाणामध्ये हा dosa तयार झालेला आहे. एकदम पेपर dosa जसा असतो त्याचप्रमाणे हा तयार झालेला आहे. चला आणखी एक मी तुम्हाला dosa करून दाखवते. त्यासाठी बघा आपल्याला पुन्हा तव्यावरती तेल लावण्याची गरज लागत नाही, फक्त तवा गरम झालेला असतो त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्यावरती कॉटन कपड्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढी बॅटरची आवश्यकता आहे तसं आपल्याला इथे बॅटर टाकून हलक्या हाताने हा dosa आहे तो पसरवून घ्यायचा आहे. मध्ये जाड ठेवायचा आणि काठाच्या साईडने आपल्याला हा dosa आहे तो पातळ करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा एकसारखा शिजला जातो. dosa पसरवल्याच्या नंतर वरचं जे बॅटर आहे ते थोडंफार असं कोरडं झालं की त्याच्यावरती तेल, तूप किंवा मग बटर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती हाय फ्लेम ठेवूनच आपल्याला हा डोसा आहे तो व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर मग तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये rava dosa तयार झालेला आहे. आपण इथे rava dosa बनवलेला आहे, पण तुम्हाला बघून वाटत आहे का की हा rava dosa आहे? अजिबात नाही. मस्त असा जसा पेपर डोसा किंवा मग डाळ डाल आणि तांदळाचा जसा डोसा तयार होतो तसा मस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. आता याबरोबर आपण लाल चटणीसुद्धा तयार केलेली आहे आणि परफेक्ट प्रमाणामध्ये एकदम डोशाचं सुद्धा बॅटर तयार कसं करायचं आणि डोसा कसा तयार करायचं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्याबरोबरच मी इथं ग्रीन चटणीसुद्धा बनवलेली आहे. एकदम मस्त असा डोसा झालेला आहे आणि चटणीसुद्धा व्यवस्थित एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक रेसिपीला नक्की करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.